Akola शहरातील तुकाराम चौक ते मलकापूर रस्त्याची दुरावस्था झाली आहे. तर गेल्या सात वर्षापासून या रस्त्यावर नागरिक त्रस्त झाल्याने वंचित बहुजन आघाडीने या रस्त्यावरील खड्ड्यांना खासदार, आमदार आणि बांधकाम विभागाचे नाव दिलेले आहे. वंचितचे या आधी सुद्धा या रस्त्यासाठी आंदोलन करत रस्त्यावर बेशरमाची झाडे लावली होती. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाने उपोषण सुरू केले होते. मात्र रस्ता न झाल्याने शिवसेनेच्या माजी नगरसेवकाने बांधकाम विभागाच्या अधीक्षक अभियंता यांच्या दालनात अंग अंगावर डिझेल घेऊन आत्मदहनाचा प्रयत्न केल्यानंतर अधीक्षक अभियंता यांनी काम सुरू करण्याचे आदेश दिले होते. मात्र काम सुरू न झाल्याने अखेर वंचितने आज फलक लावून खासदार, आमदार आणि बांधकाम विभागाच्या नावाचे फलक खड्ड्यांवर लावत निषेध व्यक्त केला आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.